सोलापूरच्या माझ्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक बहिणींना लाल सलाम. सोलापूरच्या सर्व रणरागिणींनो, तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने 9 तारखेपासून मुंबई येथे आझाद मैदानावरती आंदोलनामध्ये सामील होतात. 6-7 दिवस त्या ठिकाणी चांगला लढा दिलात आणि एक चांगली भागीदारी त्या आंदोलनामध्ये आपण आपल्या जिल्ह्याच्या वतीने केलेली आहे. आता यानंतरही आपण आता 2-3 दिवस रेस्ट घेऊन सोलापूरला वापस आलेले आहोत आणि आता पुन्हा आपल्याला मंगळवारपासून पुन्हा नव्या जोमाने त्या ठिकाणी आंदोलनासाठी उतरायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे आता सगळीकडे अजित पवारांचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि त्या व्हिडिओमधून त्यांनी काय मेसेज दिलेला आहे हे तुमच्यापर्यंत पोचलेलंच आहे. सरकार आपल्याला द्यायला तयार आहे, आता फक्त आपली ताकद अजून वाढवायची आणि ह्या कॅबिनेटमध्ये आपल्याला आपला GR काढून घ्यायचा आहे आणि तो GR काढायच्यासाठी आपण आता पुन्हा नव्याने आपली ताकद त्या ठिकाणी उतरवणार आहोत. सर्व जिल्ह्यांना आपण आव्हान केलेलं आहे की 100% त्या ठिकाणी सोमवारपासून आझाद मैदानावरती ठिय्या आंदोलनासाठी हजर राहायचं आहे आणि जर आपण आता मंगळवार आणि सोमवारी ताकद दाखवली तर निश्चितच बुधवारी आपला GR आपल्या हातात पडेल किंवा ठोस काहीतरी निर्णय आपल्या हातात पडेल. त्यामुळं सोलापूरच्या सर्व आशा आणि गटप्रवर्तक बहिणींना मी आवाहन करत आहे की येत्या मंगळवारी आपण सगळ्यांनी पुन्हा मुंबईकडे कूच करावं आणि 21 तारखेला बुधवारी सर्व आशा आणि गटप्रवर्तकांनी मुंबईच्या आझाद मैदानावरती या ठिकाणी हजर राहायचं आहे आणि मी स्वतःसुद्धा तुमच्याबरोबर बुधवारी त्या ठिकाणी आझाद मैदानावर उपस्थित असणार आहे आणि तिथून पुढे जोपर्यंत आंदोलन संपणार नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबतच राहणार आहे. त्यामुळं ज्या मध्यंतरी कुणी आल्या नव्हत्या, ज्या घरात होत्या, त्या सर्व सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना मी वारंवार पुन्हा एकदा आवाहन करत आहे की येणाऱ्या सोमवार आणि मंगळवारच्या दिवशी पुन्हा आपल्याला आझाद मैदानावरती आपली ताकद दाखवायची आहे आणि एक निर्णयात्मक लढाई आता आपण लढणार आहोत आणि ह्यामधून आपल्या हातात यश येणारच आहे. त्यामुळं बहिणींनो तयारीला लागा. सगळ्यांनी मंगळवार, सोमवार मंगळवारपासून मुंबईकडे कूच करायचं आहे आणि बुधवारच्या दिवशी आपण सगळेजण आझाद मैदानावरती असणार आहोत. ज्या गटप्रवर्तक घरात बसल्या होत्या त्या गटप्रवर्तकांना पुन्हा वारंवार विनंती आहे की घरात बसू नका, घरात बसल्याने तुमचंच नुकसान होणार आहे आणि आत्ता जर आपण निर्णयात्मक ताकद नाही दाखवली तर आपल्या पदरात काही नाही पडणार आहे. आणि जर लवकरात लवकर आचारसंहितेच्या आधी आणि हे आंदोलन जर आपल्याला लवकर संपवायचं असेल तर येत्या मंगळवार बुधवार आपण प्रचंड ताकद त्या ठिकाणी दाखवली पाहिजे, तर आपला GR त्याच दिवशी आपल्या हातात पडेल आणि त्यातून आपल्याला आपलं हे आंदोलन समाप्त करता येईल. तर आपल्या हातात आपली लढाई आहे. तर मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करते की सोलापूरच्या माझ्या सर्व रणरागिणींनो मंगळवारी सगळ्यांनी बसायचं आहे आणि बुधवारी त्या ठिकाणी आझाद मैदानावर यायचं आहे. मी स्वतः तुमच्यासोबत त्या ठिकाणी असणार आहे त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनी येणं अपेक्षित आहे. कुणीही मनामध्ये आता असं हे करू नका की आम्ही परवाच गेलो, आत्ता परत गेलो नाही तर चालणार नाही. तर याच्यामुळं आपली ताकद कमी होईल आणि आपली ताकद कमी झाली तर आपला जो काही निर्णय मिळणार आहे तो निर्णय परत लांबणीवर जाईल आणि आचारसंहिता होऊन गेला तरी आपल्या हातात काही पडणार नाही. त्यामुळं आपल्याला आपला जो काही GRच्या बाबतीतला निर्णय आहे तो लवकरात लवकर जर आपल्याला घ्यायचा असेल तर माझ्या सर्व सोलापूरच्या बहिणींनो, आशा आणि गटप्रवर्तक ताईंनो, जास्तीत जास्त संख्येने मंगळवारी मुंबईकडे निघायचं आहे आणि बुधवारी आपल्याला त्या ठिकाणी त्या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. इन्कलाब जिंदाबाद.